हा, तुमचा जर का असेल ना तर मी नंतर टाकून देईन वरती, ठीक आहे ना?
हो.
काय प्रॉब्लेम नाही आहे.
आणि काय नाही.
हां.
हा शर्ट नंतर हा फेकून दे.
हा फेकूनच द्यायचा आहे ना? आणि ही चड्डा धुवून फक्त त्यात टाकायचा ना?
हो.
हां. झाली पप्पा packing तुमची?
आता तो खाली बॉक्स.
बॉक्स आहे ना? गुड मॉर्निंग एव्हरीवन, कशा सगळेजण आणि सुप्रभात सगळ्यांना. तर पप्पा आलेत घरी, मागे आले होते. त्यांना सुट्टी नव्हती आणि सुट्टीमुळे त्यांना शक्य पण होत नाही की प्रत्येक वेळेला यायचं जायचं, लांब पण आहे प्रवास खूप. ट्रान्सपोर्टचं पण थोडं प्रॉब्लेम आहे, तिथून बसेस आहेत, टॅक्सी पण आहेत, पण टॅक्सा अर्ध्या ह्याच्यामध्ये सोडतात आणि बसेस पण खूप टाईम लावतात, सगळीकडनं फिरत एअरपोर्ट हे ते करत येतात मग. तर त्याच्यानंतर पप्पा गेले होते आणि कामानिमित्त मी नेहमी म्हणते की त्यांना सुट्टी मिळत नाही तर नाही येत ते. तर आता भारतात जायचं आहे, तर सुट्टी भेटली थोडे दिवसा अगोदरच, 3-4 दिवस अगोदर. तर मग दर्शने पण हट्ट केला, जसं समजलं तिकीट घेतलं आणि मग पप्पा पण आले तसेच निघून. थोडाफार सामान इकडे तिकडे राहिला आहे आणि packing पण तिकडनं ऑलरेडी बॉक्स पॅक केलेले आणि ते पाठवून दिलेले, कारण इथूनच जाणार आहेत आपल्या घरातूनच, निजमामधून. आणि आता packing थोडीफार चालू आहे. काल थोडी शॉपिंग, जास्त काही नाही, वजनामुळे थोडा प्रॉब्लेम होता. मग काय होतं, सगळीजणं आपल्या माणसाला जाणताना देतात, प्लस जाणाऱ्या माणसाला पण वाटतं की आपण बरंच काही घेऊन जाऊ, पण वजनाचं लिमिट असतं बरंच, तर त्यासाठी. आणि एक्स्ट्रा घेतलं तर काही प्रॉब्लेम नाही, पण ते एवढे पैसे पेड करायला होतात, मग असं वाटतं की नाही घेतलेलं बरं आहे. तीच वस्तू आपण जाऊन डबल या फोर म्हणजे चार म्हणजे ह्याच्यात गुन्हा आपण घेऊ शकतो, चार वस्तू त्या तिकडे एका ह्याच्यात घेऊ शकतो, मग कशाला उगाच तरी असं असतं. आणि मग तिथं गेल्यावरती सामान पॅक केलेलं असतं, कोणी कोणी बॉक्स असतात ते पॅक रॅप वगैरे केलेले असतात, मग जाऊन तिथं फोडाफोड करायला खूप प्रॉब्लेम होतात मग ते. आणि 1 किलो 2 किलोसाठी 8 रियाल, 8 रियाल म्हणजे काय झाले <laughs> बाबा, त्याच्यात काय कितीतरी येईल तिकडे. तर आमची पण सकाळ सकाळ चालली, अजून नाश्ता चहा पाणी काही झालंय नाही. आज थोडी उशीर उठले कारण आज दर्शला पण सुट्टी आहे शाळेला, तर म्हटलं झोपूनच राहिले. सचिन गेले सकाळी ऑफिसला, आज सुट्टी आहे, दर्श शाळेत गेला नाही म्हणजे आज सुट्टी आहे गुरुवार इकडं. गुरुवार शुक्रवार शनिवार, शुक्रवार शनिवार हक्काची सुट्टी सगळ्यांची, पण गुरुवार सुट्टी आहे, म्हणजे 3 दिवस आहे. लोक कालच बाहेर पडले असतील, पण सचिनचा मंथ एंड असल्यामुळे सुट्टीचं काही घेऊन नाही बसायचं, त्याचा मंथ क्लोजिंग असल्यामुळे त्याला जावंच लागलं, तर तो गेला. आणि आम्ही माझ उशिरा उठले, पप्पा उठले, त्याला सवय आहे ना लवकर उठायची. मी दाखवते त्यांची packing चालले, packing.
झाली पप्पा packing तुमची?
आता तो खाली बॉक्स खाली
बॉक्स आहे ना? हां ठीक आहे. दर्शू तू काय मोजतेस? अडग्गू याला घेऊन जा बाप्पा बॅगमध्ये पॅक करून जा.
हो, त्याला बॅग मध्येच ना सर.
होली आहे, आई तुला मजा करील, आई तुला मजा करील. हय जा, आईने खाऊन कपडे घेऊन ठेवला नाही. ते बघ, हे बघ, हे बाबाचे कपडे, ती बघ, ती बॅग घेतलं नाही तुला बब्बानी. हा दसाडा भसाडा. हा तुमचा जर का असेल ना तर मी नंतर टाकून देईन वरती, ठीक आहे ना?
हा हा.
काय प्रॉब्लेम नाही आहे.
आणि काय नाही, हा शर्ट नंतर हा फेकून दे
हो हा फेकूनच द्यायचा आहे ना? आणि ही चटा धुवून फक्त त्यात टाकायचा ना?
हो.
हा हा बोल.
मी आंघोळ करत.
हा ठीक आहे. थंडी आहे मग नंतर करू, ठीक आहे? थंडी आहे मग नंतर करू.
मी नाही करत.
अरे बाबाला नाश्ता देऊ दे मला, मग मी घालतो.
मी नाही करणार.
हा ठीक आहे, नको करू. मग कशाला बोलतेस? डोसा टाकताय, चटणी बनवली तिला. सकाळच्या नाश्त्याची तयारी चालली. पीठ मस्त 3 दिवसाचा मी फ्रीजला टाकून ठेवला होता आणि उत्तप्पा बनवायचा होता, पण पप्पांना डोसा बाय कडकवाला. चटणी चटणी मी कालच बनवून ठेवली होती. कधी कधी काय होतं, आणि दर्शला सुट्टी आहे, सुट्टी असल्यावरती थोडा झोपतो, थंडी असल्यावरती झोप लागते, गरमी असल्यावरती झोप नाही लागत. सो आपली चटणीच रेडी.
मिस कॉल करू.
हो त्यांना मिस कॉल द्या, मग आपल्याला समजेल ते कशाला करत होते किंवा काय. कदाचित जर लवकर येणार असले ना तर परत सांगतील म्हणजे. हो मिस कॉलच आहे, ते कॉल करतील. ह्याचं काय आता काम नाही. हे असे डब्बे लावलेले असतात. कालच्या डब्यातला राहिलेला आमचा पीठ.
हो.
का बनवतोय? हा, का बनवतोय? का बनवतोय?
बघ काय डोसा बनवला तुला इडली हवी ना? नंगू पंगू. हा बघा, हा बघा, हा बघा आमचा बाबूराव, आमचा बाबूराव, आमचा बाबूराव गणपतराव आपटे. नको उचलू, मच्छीचा रस्सा आहे त्याच्यामध्ये.
मी इडली आणि मच्छीचा रसा खाईन, मच्छीचा रसा.
हा, मच्छीचा रस्सा ठीक आहे. डोसू
ओय, नाही नाही नाही. ऐ, नाही नाही नाही.
काय डुडू डुडू डुडू. हा
उई बाबा, डोसा दे रे.
हा, बाबाला देते मी चटणी भरावी ना, चटणीची वाटी नाही. थांब थांब, तो नको दे बाबाला, कठीण हवाय. पॅन तापला नव्हता ना.
कठीण कशाला?
तू पाहिजे त्यांना, त्यांची आवड त्यांची निवड. तुला कसा खाण्यामध्ये तुला काय काय आवडतं सांग.
दादी तसा बाबा, डोसा गरम झाला, गरम झाला डोसा, गरम झाला, गरम झाला.
<laughs> बाबा तुझा बाबा डोसा कठीण नाही नरम झालं, मम्मीने पाणी टाकलं. काय माझा हुशार लेक आहे. डोळे काय बाबूराव, काय सांगितलं बाबाला? खोटा खोटा सांगितलं बाबाला.
नो.
थांब, हा पण एक होऊ दे. हा बघ, हा एक होतंय ना.
बाबा, कसा आहे डोसा?
लय भारी एकदम जोरदार.
चटणी आवडली काय?
मस्त चटणी चटणी फक्त बघू. आणि हे बघ, गावच्या सारखे हे डोसा आपले आयते बनवतात, गावाला घावणे बनवतात त्याच्यासारखे हो, पण मस्त बी एकदम स्वाद.
खरोखर? मम्मी रोज डोसा का आवडतो? पीठ असतं ना डोसाचा.
कधी डोसा कधी इडली.
मम्मी दे.
हा बाय बघ, कडक कडक मस्त पाहिजे तुला, कडक कडक.
<laughs> हो.
तर पप्पांचे बॅग न्यायचे, बॅग ॲक्च्युली बॉक्सच पॅक केलेत हे आहेत. तर ह्यातला अजून सामान थोडा इकडे तिकडे एक्सचेंज करायचं आहे. <laughs> थोडा कमी होत आहे तर बॉक्स पुन्हा खोलायला लागेल. 40 kg आहे, 40 किलो, तर याचा चेंज करायचा आहे. इथं दरची बॅग नाही, ते दोन बॉक्स, तो गॅसचा एक आहे. पप्पांनी इथून गॅस घेतले पण तो आता नाही नेणार आहेत. मी सध्या ते घरी काही तेवढी गरज नाही आहे, आहे गॅस दुसरा पण, त्याच्यामुळं ठेवला आहे. तर आता जेवणाची तयारी, जेवण काय करायचं? तर जेवणाला चण्याची भाजी आहे, काळे चणे आणि डाळ. सकाळचा पोटभर नाश्ता झाला आहे. सकाळी सचिन गेले त्यांच्या ऑफिसला, आज सुट्टी आहे पण त्यांचं काम आहे मंथ एंडचं, मी म्हटले तुम्हाला. सो ही आमची जेवणाची तयारी. तिकडे भात ठेवला आहे, तिथं आता फोडणी द्यायची आहे चण्यांना काळ्यावाल्या. हे इथं चणे बॉईल झाले, पप्पांना पण खायला पाहिजे. तर हे काढले दर्शला आणि पप्पांना ही चटणी, हे वाटण काढून ठेवले फ्रीजमधून. सो आता आणि इकडे डाळ भिजत घालून ठेवले. सो जेवणाची तयारी, त्याच्यानंतर बघूया.